पुन्हा एकदा महत्त्वाच्या किचन टिप्स तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. एक, आघाड्याची पाने स्वच्छ धुवून त्यात कापूरवडीची पावडर टाकून विडा तयार करावा. हा विडा कीड लागलेल्या दात किंवा दाढीवर ठेवून हळूहळू चावावा. या दोन पदार्थांच्या रसामुळे दाढीतील किडा मरतो. दोन, दररोज एक नागवेलीचं पान खाल्ल्याने डोळ्यांची नजर तीक्ष्ण होते, डोळ्यांची जळजळ कमी होते. हे पान आपण आपल्या मसाल्याच्या भाजीमध्ये टाकले असता भाजीची चव देखील वाढते. तीन, केळी खाल्ल्याने वजन वाढते. तोंडामध्ये जिभेवर फोड आले असतील तर केळी व मध एकत्र करून फोड आलेल्या ठिकाणी ही पेस्ट लावावी, फोड लगेच कमी होतात. तीन, आंब्याची पानं खाल्ल्याने अपचन व मुखदुर्गंधीची समस्या होत नाही. चार, आठवड्यातून चार ते पाच वेळा बीटाचा ज्यूस पिल्याने शरीरातील अशक्तपणा कमी करण्यासाठी मदत होते. तसेच रक्तातील हिमोग्लोबिनचे घटक वाढविण्यास मदत होते. चेहऱ्यावर चमक देखील येते. पाच, जर तुम्ही घोरण्याच्या समस्येने त्रस्त असाल तर दररोज रात्री नाकात झोपताना साजूक तुपाचे काही थेंब टाकावे. हळूहळू घोरण्याची समस्या कमी होऊन कायमची बंद होईल. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ पूर्ण नक्की बघा. सहा, कोरफडीचा रस पिल्याने वजन कमी होते, शिवाय रोगप्रतिकारक शक्ती वाढते. कोरफडीचा गर चेहऱ्याला लावल्यावर चेहऱ्याची चमक वाढते व त्वचा मऊ देखील होते. सात, अचानक खूप जास्त डोकेदुखी होऊ लागल्यावर कॅडबरी खावी किंवा कॉफी प्यावी. तसेच चक्कर येत असेल तर त्यावेळी देखील आपण कॅडबरी खावी, लगेच आराम मिळतो. आठ, दररोज एक टोमॅटोवर सैंधव मीठ टाकून खाल्ल्यास उच्च रक्तदाब म्हणजेच हाय ब्लड प्रेशर नियंत्रित होतो. नऊ, पेरूची पाने खाल्ल्याने विस्मरण होत नाही, दातांना कीड लागत नाही, स्मरणशक्ती वाढण्यास मदत होते, तसेच तोंडातून दुर्गंध येत नाही. दहा, कोणत्याही आजारपणात नारळ पाणी अवश्य प्यावे, त्याने युरिन इन्फेक्शन होत नाही, शरीरातील ऊर्जा व एनर्जी वाढते. तसेच मुतखड्यावर देखील नारळ पाण्यामुळे आराम मिळतो. अकरा, पुदिन्याचा रस व मीठ टाकून कोरा चहा म्हणजेच दूध न टाकलेला चहा पिल्याने जुन्यातला जुना खोकला देखील बरा होतो. असे आपण दिवसातून एक वेळा तरी करावे. बारा, अपुऱ्या झोपेमुळे चिडचिड होत असेल तर भिजवलेले अक्रोड खावे, मन व डोके स्थिर होते. तेरा, वजन वाढविण्यासाठी भिजवलेले खजूर व केळी यांचा मिल्कशेक प्यावा, आठ दिवसात वजन वाढते. खजूर खाल्ल्याने खोकला देखील कमी होतो. चौदा, एक वेलची रात्रभर ग्लासभर पाण्यात टाकावी. उपाशी पोटी सकाळी हे पाणी प्यावे. वेलची चावून खावी. चेहऱ्यावर सुरकुत्या पडत नाही, तसेच तेजस्वी टवटवीत त्वचा होते. गरगरल्यासारखं वाटत असेल तर हे नक्की करावं, ते देखील कमी होतं.
पंधरा. सीताफळ किंवा सीताफळीचे पाने खाल्ल्याने हार्ट अटॅकचा धोका कमी होतो. तसेच रक्तातील साखरेचे प्रमाण कमी करून डायबिटीसवर देखील आराम मिळतो. सोळा. सतत खूप गरम पाणी पिल्याने मेंदूच्या नसांना सूज येते व त्या खराब देखील होऊ शकतात. सतरा. दररोज कच्चा कांदा खाल्ल्याने हृदयविकार म्हणजेच हार्ट अटॅक होत नाही. ब्लॉक झालेल्या नसा देखील मोकळ्या होतात. तसेच उच्च रक्तदाब कमी होण्यास मदत देखील होते. अठरा. उभे राहून पाणी पिल्याने सांधेदुखी म्हणजेच गुडघेदुखीसारखे आजार जास्त वाढतात. तसेच जर उभे राहून पाणी पिताना ठसका आला तर आपल्या जीवावर देखील बेतू शकतं. त्यामुळे नेहमी पाणी खाली बसूनच प्यावे. एकोणावीस. ताकामध्ये थोडीशी जायफळ पूड तसेच वेलची पूड, थोडंसं काळं मीठ टाकून जर पिलं तर डोकेदुखीचा त्रास लगेच बंद होतो. शरीरातील उष्णता देखील कमी होण्यास मदत होते. वीस. दररोज नियमितपणे सकाळी इडलिंबूचा रस ग्लासभर पाण्यात उपाशीपोटी पिल्याने मुतखडा बाहेर पडतो व त्रास देखील कमी होतो. असे महिनाभर करावे, मुतखड्यावर लगेच आराम मिळेल. एकवीस. एका महिन्यातील पंधरा दिवस उपाशीपोटी गाजराचा रस पिल्याने कोणत्याही प्रकारचा कॅन्सरचा आजार होत नाही. असे सलग तीन महिने करावे. महिन्याच्या फक्त पंधराच दिवस तुम्हाला हा गाजराचा ज्यूस प्यायचा आहे व पंधरा दिवस पुन्हा गॅप घ्यायचा आहे. आशा करते या टिप्स नक्कीच तुम्हाला उपयोगाच्या ठरतील. धन्यवाद.